तर सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्ही आपल्या बाळाला देऊ शकता ते म्हणजे फिजिकल हेल्थ. तुमची फिजिकल हेल्थ चांगली ठेवणं हे तुमच्या हातात आहे. परंतु बाळाच्या जन्मानंतर पुढे काय, नक्की आपल्याला कोणत्या गोष्टीला फेस करायचं आहे ह्याची तयारी मात्र कोणीही करत नाही. पण जसं म्हणतात ना की well begun is half done. बाळ जन्मायच्या आधी तुम्हाला माहीत पाहिजेत आणि त्यासाठी प्रिपेअर असायला हवं. तर मम्मासाठी ह्या तीन गोष्टी आहेत. येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या घरामध्ये एक चिमुकला पाहुणा येणार आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा नवीन मम्मासाठी, नवीन डॅडूसाठी आणि नवीन आजी आजोबा किंवा जे कोणी केअरटेकर किंवा हेल्पर घरामध्ये असतील त्यांच्यासाठी आहे. सगळ्यात पहिल्यांदा मम्मा. नवीन बाळ येणार तर ह्या बाळाची जबाबदारी जास्तीत जास्त प्रमाणात ही आईवरती असते. ह्या नवीन मम्मासमोर अनेक प्रश्न असतात. अगदी प्रेग्नन्सीपासून बाळ जन्मल्यानंतर अगदी शेवटपर्यंत बाळ कितीही मोठं झालं आईच्या समोर अनेक प्रश्न असतात. या प्रश्नांची, वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही ह्या चॅनलमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. तर हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. नवीन मम्मा तिचा हा पॅरेंटिंगचा जर्नी अजून चांगला होण्यासाठी काय करू शकते? तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे पॉझिटिव्हिटी. तुम्हाला तुमच्या ह्या आईपणाच्या जर्नीमध्ये अनेकदा असे प्रसंग येतील की तेव्हा तुम्हाला वाटेल की आता मला सगळं सोडून द्यायचं आहे, माझ्याकडून कोणती गोष्ट होतच नाही आहे. आणि ही गोष्ट प्रत्येक आई अनुभवत असते. अगदी मी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीतून गेले आहे. तर प्रत्येक गोष्टीला तुम्ही पॉझिटिव्हली सामोरं जायचं आहे. ह्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्या गोष्टी तुम्हाला अगदी बाळ पोटात असल्यापासून किंवा जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तरीसुद्धा त्या दिवसापासून तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत? तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मेडिटेशन. तुम्ही रोज मेडिटेशन करायला हवं. अगदी पाच ते दहा मिनटं फक्त तुम्ही स्वतःसाठी दिली तरी चालेल, कारण आईपणाच्या ह्या जर्नीमध्ये एक ना एक वेळ अशी येते की जेव्हा तुम्हाला स्वतःचाच विसर पडतो. तुम्हाला असंही वाटू शकतं की अरे ह्या आईच्या जर्नीमध्ये मी स्वतः कोण होते हे तर मी विसरूनच गेली आहे. तर असं व्हायला नको असेल तर तुम्ही आत्तापासून किमान पाच मिनटं तरी स्वतःसाठी, फक्त आणि फक्त स्वतःसाठी दिली पाहिजेत. दुसरी गोष्ट मम्मासाठी आहे ती म्हणजे जर मम्माला तुम्हाला तुमचा बाळ एकदम हेल्दी पाहिजे असेल किंवा त्याला कोणतेही आ, अ, रो-, रोग व्हायला नको असतील, डिसिजेस व्हायला नको असतील, तर सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्ही आपल्या बाळाला देऊ शकता ते म्हणजे फिजिकल हेल्थ. तुमची फिजिकल हेल्थ चांगली ठेवणं हे तुमच्या हातात आहे.
आजकाल mother stay at home mothers असू देत किंवा वर्किंग मदर्स असू देत, दोघांनाही भरपूर कामं असतात आणि ह्या सगळ्या कामांमध्ये एक जबाबदारी आपल्यावरती जास्तीची पडते, ती म्हणजे आपल्या बाळाची. आणि प्रत्येक आई आपल्या स्व स्वतःला विसरून सगळ्या गोष्टी फक्त बाळासाठी करत असते, परंतु ह्या गोष्टीमध्ये तिला स्वतःचा विसर पडतो, तिच्या स्वतःच्या हेल्थचा विसर पडतो आणि याचे परिणाम कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुमच्या बेबीवरतीच होणार असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या फिजिकल हेल्थवरती खूप जास्त लक्ष दिलं पाहिजे. कोणत्या ना कोणत्या प्रकारचा एक्सरसाइज हा तुम्ही केला पाहिजे. आणि या पुढची गोष्ट म्हणजे मम्मा प्रेग्नन्सीसाठी तर खूप तयार असते. प्रेग्नन्सीसाठी आपण वेगवेगळे व्हिडिओज बघतो, वेगवेगळ्या डॉक्टरांना भेटतो, खूपशी काळजी आपण आईची घेतो जेणेकरून बाळाची ग्रोथ चांगली व्हावी. परंतु बाळाच्या जन्मानंतर पुढे काय, नक्की आपल्याला कोणत्या गोष्टीला फेस करायचं आहे ह्याची तयारी मात्र कोणीही करत नाही. पण जसं म्हणतात ना की well begun is half done, म्हणजे तुम्ही ते प्रिपेअर्डनेस आधीपासूनच केला तर तुमचा हा न्यूबॉर्नचा जर्नी एकदम इझिली जाऊ शकतो. म्हणजे काय झालं असतं, जसं बाळ नवीन ह्या जगामध्ये जन्माला येत असतं त्याच्यासाठी हे जग सगळं नवीनच आहे. त्याच पद्धतीनं आईसुद्धा सगळ्यात पहिल्यांदाच आई ह्या जबाबदारीमध्ये गेलेली असते आणि ती सुद्धा ह्या जगामध्ये आपली आईच्या आईपणाची जबाबदारी घेत असताना ती पण ह्यामध्ये नवीन असते. तर ह्या दोघांच्या न नाविन्यामध्ये सगळ्या कुटुंबाच्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये खूपदा कॉन्फ्लिक्ट्स होण्याचे चान्सेस असतात किंवा न्यूबॉर्नची किंवा लहान बाळाची काळजी कशी घ्यावी याची कल्पनाच त्यांना नसते. अगदी ब्रेस्टफीड कसं करावं, बाळ किती वेळ झोपतं किंवा बाळाला उठवण्यासाठी काय करायचं, बाळ खूपदा रडत असतात तेव्हा काय करायचं, हे सारे प्रश्न बाळ जन्मल्यानंतर अचानकपणे येतात आणि ह्यामध्येच तिच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या हॉर्मोन्सचं वादळ असतं. या सगळ्याला सामोरं जात असताना जर तुम्हाला आधीच माहिती असेल की न्यूबॉर्नची काळजी कशी घ्यायची किंवा वेगवेगळे प्रश्न, ब्रेस्ट फीडिंग कसं करायचं किंवा काही वेळा निप्पल्सचे प्रॉब्लेम्स असतात, हे सगळे तुम्ही ए एन सीमध्ये म्हणजे बाळ जन्मायच्या आधी तुम्हाला माहीत पाहिजेत आणि त्यासाठी प्रिपेअर असायला हवं. तर मम्मासाठी ह्या तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह राहायला हवं, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फिजिकल हेल्थ चांगली ठेवली पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे न्यूबॉर्नविषयी जे केअर आहे किंवा नवजात बालकाची जी काळजी आहे, जसं की ब्रेस्टफीड करणं असेल, बाळाचं रडणं असेल, बाळाची झोप असेल, ह्याविषयी बेसिक माहिती तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून किंवा अगदी आपल्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला न्यूबॉर्न केअरविषयी सगळी माहिती मिळेल आणि ही माहिती तुम्ही प्रेग्नन्सीमध्येच बघितली पाहिजे. बाळ जन्मल्यानंतर तुम्हाला हा वेळ नक्कीच मिळणार नाही. हे झालं मम्मासाठी. आता नवीन डॅडूसाठी काय आहे?
तर नवीन डॅडूसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे प्रेग्नन्सीमधली. एकदा तुम्ही आई-वडील झालात की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आई-वडीलच असतात. तर ह्या बाबतीचं डिस्कशन हे तुम्ही बेबी होण्याच्या आधी एकमेकांच्यामध्ये केलं पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण आपलं वर्क लाईफ आणि बेबीचा बॅलन्स करू शकू हे तुम्ही आधीच डिसाईड केलं पाहिजे. अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या पॅरेंटिंगच्या जर्नीमध्ये मी तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.